नमस्कार, मी ज्ञानेश आणि आपण बघत आहात DC MARATHI. आपण आजपासून लोकसभेच्या निवडणुकांविषयी एक नवीन सिरीज चालू करतोय. तिचं नाव असणार आहे मतदारसंघात हवा कोणाची. आपल्या या विशेष भागात आपल्या आपण महाराष्ट्राच्या लोकसभा मतदारसंघाचा आढावा घेणार आहोत. लोकसभा मतदारसंघाची असलेली समीकरणं, तेथील भौगोलिक परिस्थिती व तेथील जातीय समीकरणे, आजपर्यंत तेथील मतदारसंघांचा इतिहास, गेल्या निवडणुकीत असलेलं गणित आणि मतदारसंघात सध्या वातावरण कोणाच्या बाजूने आहे याचा आढावा आपण या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. जर तुम्ही पहिल्यांदाच आपल्या चॅनलवर आला असेल तर चॅनलला सबस्क्राईब व व्हिडिओला लाईक नक्की करा. तर आज आपला मतदारसंघ आहे मराठवाड्यातला परभणी लोकसभा मतदारसंघ, जो शिवसेनेचाच बालेकिल्ला राहिलेला आहे. त्या मतदारसंघात एकोणीसशे नव्वद पासून आजपर्यंत शिवसेनेचा भगवा फडकलेला आहे. या मतदारसंघाचे विद्यमान खासदार आहेत संजय उर्फ बंडू जाधव, हे ठाकरे यांच्या शिवसेनेत आहे. यावेळी परभणीची लढत संजय जाधव विरुद्ध अजित पवार गटाच्या राजेश विटेकर यांच्यात होईल अशी चर्चा आहे आणि इथे राजेश विटेकरांचं पारडं जड ठरताना आपल्याला दिसत आहे. या मतदारसंघात नेमकं काय घडतंय ते पाहूया पाच पॉईंटमध्ये. यातला आपला पहिला पॉईंट आहे भौगोलिक रचना आणि जातीय समीकरण. परभणी लोकसभा मतदारसंघात एकूण सहा विधानसभा मतदारसंघ आहे. घनसावंगी, परतूर, जिंतूर, पाथरी, परभणी आणि गंगाखेड ही सहा मतदारसंघ. यापैकी परभणी जिल्ह्यात चार तर जालना जिल्ह्यात दोन विधानसभा येतात. परभणी लोकसभा हा मतदारसंघ मराठवाड्यातील दुष्काळी पट्ट्यात येतो. यामुळे मतदारसंघाचं राजकारण हे नेहमी पाणी प्रश्नाभोवती फिरत राहतं. तर ही होती परभणी लोकसभा मतदारसंघाची भौगोलिक परिस्थिती. आता येथील जातीय समीकरणं पाहायची झाल्यास ती अशी आहे की अनुसूचित जाती तेरा टक्के आहेत आणि अनुसूचित जमाती झिरो पॉईंट दोन टक्के आहेत, मुस्लिम बारा पॉईंट चार टक्के तर बौद्ध समाज हा नऊ पॉईंट बेचाळीस टक्के आहे. वरच्या या सर्व जातींसोबत प्रभावित ठरतो तो ओबीसी व धनगर मतदार. धनगर समाजाची या मतदारसंघात तीन लाखापेक्षा जास्त लोकसंख्या आहे. त्यामुळे धनगर ओबीसी कोणाच्या बाजूने जातात यावर येथील गणित अवलंबून असणार आहे. दुसरा पॉईंट आहे मतदारसंघाचा इतिहास. भौगोलिक व जातीय समीकरणे समजून घेतल्यानंतर आपल्याला येथील आतापर्यंत मतदारसंघाचा राहिलेला इतिहास हा पाहावा लागेल. तर तो असा की एकोणीसशे सत्त्याण्णव एकोणीसशे सत्तावन्न साली परभणी लोकसभा मतदारसंघात पहिल्यांदा निवडणुका झाल्या. यावेळी काँग्रेसचे एन के पगनकर हे पहिल्यांदा निवडून आले. त्यांच्यानंतर एकोणीसशे बासष्ट ते एकोणीसशे एकाहत्तर पर्यंत सलग तीन वेळा काँग्रेसचे शिवाजीराव देशमुख हे खासदार राहिले. त्यानंतर मात्र पहिल्यांदाच एकोणीसशे एकाहत्तर मध्ये इथे काँग्रेसला धक्का देत इथे बिगर काँग्रेसी खासदार निवडून आला. यावर्षी शेतकरी कामगार पक्षाचे शेषराव देशमुख खासदार झाले. एकोणीसशे ऐंशी साली पुन्हा एन आर यादव यांच्या रूपाने पुन्हा हा मतदारसंघ काँग्रेसकडेच राहिला. पण एकोणीसशे चौऱ्याऐंशी साली पुन्हा तेच रिपीट झाले. त्यानंतर एकोणीसशे एकोणनव्वद ला पहिल्यांदा शिवसेनेने इथे आपले पाय रोवले व भगवा फडकवला. यावर्षी शिवसेनेचे अशोक देशमुख विजयी झाले. ते सलग दोन टर्म खासदार होते. पण एकोणीसशे अठ्ठ्याण्णव साली काँग्रेसचे सुरेश वरपुडकर हे थोड्या काळासाठी इथे पुन्हा खासदार राहिले.
एकोणीसशे नव्याण्णवच्या लोकसभेसाठी शिवसेनेने उमेदवार बदलला व सुरेश जाधव हे शिवसेनेकडून विजयी झाले. त्यानंतर आतापर्यंत शिवसेना या मतदारसंघात अजिंक्यच आहे. दोन हजार चार व दोन हजार नऊ साली अनुक्रमे तुकाराम रेंगे पाटील व दोन हजार नऊ साली गणेश दुधगावकर हे विजयी झाले. दोन हजार चौदा साली शिवसेनेने संजय जाधव यांना उमेदवारी दिली व ते खासदार सुद्धा झाले व दोन हजार एकोणावीस साली पुन्हा त्यांनाच उमेदवारी मिळाली. ते दुसऱ्यांदा या मतदारसंघात खासदार झाले. त्यानंतर आपला तिसरा पॉइंट आहे गेल्या वेळीची निवडणूक आणि राजकारण. दोन हजार चौदाच्या निवडणुकीत शिवसेनेचे संजय जाधव आणि राष्ट्रवादीचे विजय भांबळे अशी लढत झाली होती. शिवसेनेने परभणी विधानसभा मतदारसंघाचे आमदार असणाऱ्या संजय जाधव यांना उमेदवारी मिळाली आणि दोन हजार चार नंतर सलग तिसऱ्यांदा शिवसेनेने आपला उमेदवार बदलला होता. असं असलं तरी शिवसेना व भाजप यांची झालेली युती, शिवसेनेची या मतदारसंघात असलेली ताकद आणि मोदीची असणारी लाट या सगळ्यांचा फायदा शिवसेनेच्या संजय जाधव यांना नक्की झाला व ते या लोकसभेतनं एक लाख सव्वीस हजार नऊशे एकोणसाठ मतांनी विजयी झाले. संजय जाधव यांना दोन हजार चौदाच्या निवडणुकीत एकूण मतं मिळाली होती पाच लाख अठ्याहत्तर हजार चारशे पंचावन्न. त्यांच्या विरोधात असणाऱ्या विजय भांबळे यांना एकूण मतं मिळाली होती चार लाख एकावन्न हजार तीनशे. दोन हजार नऊच्या तुलनेत शिवसेनेच्या मतात एक लाख त्र्याण्णव हजार मतांनी वाढ झाली होती. हे जर आपण वोट शेअर मध्ये बघितलं तर दोन हजार चौदा साली शिवसेनेचा वोट शेअर हा एकोणपन्नास टक्के होता, तर राष्ट्रवादीचा अडोतीस टक्के होता. दोन हजार एकोणीसला शिवसेनेने संजय जाधव यांनाच उमेदवारी दिली, तर त्यांच्या विरोधात यावेळी होते राष्ट्रवादी काँग्रेसचे राजेश विटेकर. पण वंचितच्या मुस्लिम उमेदवारामुळे ही लढत तिरंगी झाली आणि राजेश विटेकर यांनी जो एक हाती विजय बांधला होता तो वंचितच्या आलमगीर मोहम्मद खान यांच्यामुळे तो निसटला. मागच्या वेळी संजय जाधव यांना फक्त एक्केचाळीस हजार आठशे बेचाळीस मतांनी विजय मिळाला होता. दोन हजार एकोणावीसच्या निवडणुकीत संजय जाधव यांना पाच लाख अडतीस हजार दोनशे चौदा मतं मिळाली होती, तर राजेश विटेकर यांना चार लाख शहाण्णव हजार तीनशे बहात्तर मतं मिळाली होती, तर वंचितच्या आलमगीर मोहम्मद खान यांना एक लाख एकोणपन्नास हजार आठशे चौतीस मतं मिळाली होती. दोन हजार चौदाच्या तुलनेत शिवसेनेच्या मतात दोन हजार एकोणीस साली चाळीस हजार दोनशे एक्केचाळीस मताची घट झाली होती, तर राष्ट्रवादीच्या मतामध्ये दोन हजार चौदाच्या तुलनेत दोन हजार एकोणीस साली पंचेचाळीस हजार बहात्तर मताची वाढ झाली होती. हेच गणित आपण वोट शेअर मध्ये पाहायचं झालं तर दोन हजार एकोणावीस साठी सेनेचा वोट शेअर होता त्रेचाळीस टक्के, तर राष्ट्रवादीचा अडोतीस टक्के आणि वंचितचा बारा टक्के होता. मतदारसंघात मागच्या लढती पाहिल्यानंतर आता चौथ्या पॉईंट मधून आपण समजून घेऊया लोकसभा मतदारसंघातील सध्याचे गटातटाचं समीकरण व राजकारण. तर परभणी मतदारसंघात प्रामुख्याने दोन पक्ष आहेत, एक शिवसेना आणि दुसरा राष्ट्रवादी काँग्रेस. आणि शिवसेना आणि भाजप यांची युती असताना हा मतदारसंघ शिवसेनेला सुटायचा. शिवसेनेमध्ये फूट पडली असली तरी ही ठाकरे गटाची ताकद या मतदारसंघात निश्चितपणे जास्त आहे. भाजपने सुद्धा या मतदारसंघात दोन आमदार आहेत, त्यामुळे त्यांची ताकद सुद्धा मेघना साकोरी बोर्डीकर व बबनराव लोणीकर यांच्या रूपाने आहे. राष्ट्रवादी काँग्रेसची ताकद मात्र इथं राजेश विटेकर अजित पवार गट व rajesh tope शरद पवार गट यामध्ये विभागलेली आहे. आता जर विधानसभेच्या मतदारसंघानुसार पाहायचं झालं तर पहिला मतदारसंघ येतो जिंतूर. भाजपचे रामप्रसाद बोर्डीकर व राष्ट्रवादीचे राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाचे विजय भांबळे असे इथले प्रमुख दोन गट आहेत. या विधानसभा मतदारसंघाच्या विद्यमान आमदार आहेत मेघना साकोरी बोर्डीकर. दोन हजार एकोणवीसच्या विधानसभा निवडणुकीत रामप्रसाद बोर्डीकर यांच्या कन्या मेघना साकोरी बोर्डीकर यांनी राष्ट्रवादी काँग्रेसचे विजय भांबळे यांचा पराभव करत विजय मिळवला होता. तर त्यात दोन हजार चौदा साली च्या निवडणुकीमध्ये विजय भांबळे यांनी भाजपचे रामप्रसाद बोर्डीकर यांचा पराभव केला होता. जिंतूरच्या विधानसभा मतदारसंघातून दोन हजार एकोणवीसच्या लोकसभेत संजय जाधव यांना एक लाख तीन हजार दोनशे सत्तेचाळीस मतं मिळाली होती. तर राष्ट्रवादी काँग्रेसच्या राजेश विटेकर यांना एकोणऐंशी हजार दोनशे नव्वद मतं मिळाली होती आणि वंचितच्या आलमगीर खान यांना सव्वीस हजार एकोणऐंशी मतं मिळाली होती. या मतदारसंघातून संजय जाधव यांनी तेवीस हजार पाचशे सत्त्याण्णव मताचं लीड घेतलं होतं. आता जिंतूर नंतर येतो तो परभणी विधानसभा मतदारसंघ. या मतदारसंघात शिवसेनेच्या ठाकरे गटाची एक हाती ताकद आहे. परभणी लोकसभेचे खासदार संजय जाधव हे या मतदारसंघातून दोन हजार नऊ साली आमदार होते. दोन हजार नऊ पासून आतापर्यंत या मतदारसंघातून शिवसेनेचाच आमदार निवडून येत आहे. या मतदारसंघाचे विद्यमान आमदार आहेत राहुल पाटील, ते सुद्धा ठाकरे गटातच आहे. या मतदारसंघात मुस्लिम मतं अत्यंत निर्णायक ठरतात. दोन हजार एकोणावीस साली परभणीमधून मिळालेली मतं राजेश विटेकर यांना शहाण्णव हजार तीनशे चोपन्न आणि संजय जाधव यांना सहासष्ट हजार एकशे सदोतीस आणि वंचितच्या आलमगीर मोहम्मद खान यांना एकवीस हजार तीनशे पस्तीस मतं मिळाली होती. या मतदारसंघातून राजेश विटेकर यांनी तीस हजार दोनशे सतरा मताचं लीड घेतलं होतं. आता परभणीनंतर बोलूया ते गंगाखेड या विधानसभा मतदारसंघाबद्दल. राष्ट्रीय समाज पक्षाचे रत्नाकर गुट्टे या मतदारसंघाचे आमदार म्हणून प्रतिनिधित्व करतात. या मतदारसंघात कुठलाही एक पक्ष किंवा गट असा प्रभावी नाही आहे. इथे रत्नाकर गुट्टे यांचा असलेला सहकारी साखर कारखाना यामुळे रत्नाकर गुट्टे यांचा थोडाफार या भागात प्रभाव आहेच. गंगाखेड मतदारसंघातून दोन हजार एकोणवीसच्या लोकसभेला संजय जाधव यांना एक एक लाख तेरा हजार दोनशे पाच मतं मिळाली होती. तर राष्ट्रवादीच्या राजेश विटेकर यांना चौऱ्याऐंशी हजार सातशे तीस तर आलमगीर मोहम्मद खान यांना बत्तीस हजार आठशे सहा मतं मिळाली होती. या मतदारसंघात संजय जाधव यांनी अठ्ठावीस हजार चारशे पंच्याहत्तर मताचं लीड घेतलं होतं. आता गंगाखेड नंतर परभणी लोकसभेत येणारा चौथा विधानसभा मतदारसंघ आहे तो पाथरीचा. पाथरी विधानसभा मतदारसंघ, पाथरीचे विद्यमान आमदार आहेत काँग्रेसचे सुरेश वरपुडकर. या मतदारसंघात काँग्रेसचे सुरेश वरपुडकर आणि भाजपचे मोहन फड अशी स्पर्धा चालते. दोन हजार चौदाच्या निवडणुकीत अपक्ष म्हणून लढणारे मोहन फड निवडून आले होते. पाथरी विधानसभेतून दोन हजार एकोणावीसच्या लोकसभेला शिवसेनेच्या संजय जाधव यांना पंच्याऐंशी हजार पाचशे चौऱ्याण्णव मतं मिळाली होती. तर राष्ट्रवादी काँग्रेसच्या विटेकर यांना एक लाख आठ हजार नऊशे एक्क्याऐंशी मतं मिळाली होती आणि आलमगीर मोहम्मद खान यांना सव्वीस हजार आठशे एकोणतीस मतं मिळाली होती. राजेश विटेकर यांना या मतदारसंघात सुद्धा तेवीस हजार तीनशे सत्याऐंशी मतांना लीड मिळालं होतं. आता पाथरीनंतर येतो तो परतूर विधानसभा मतदारसंघ. या मतदारसंघात भाजपचे ब भाजपचे बबनराव लोणीकर आणि काँग्रेसचे सुरेश कुमार जेथलिया यांच्यामध्ये गटबाजी असलेला हा मतदारसंघ आहे. सध्या या मतदारसंघाचे आमदार आहेत भाजपचे बबनराव लोणीकर. मागची दोन टर्म बबनराव लोणीकरच या मतदारसंघाचं प्रतिनिधित्व करत आहे. परतूर विधानसभा मतदारसंघातून दोन हजार एकोणीसच्या लोकसभेला संजय जाधव यांना एक लाख नऊ हजार सहाशे छत्तीस मतं मिळाली होती, तर rajesh vitekar यांना साठ हजार नऊशे चौदा आणि आलमगीर मोहम्मद खान यांना एकवीस हजार सातशे मतं मिळाली होती. संजय जाधव यांनी या मतदारसंघात मात्र अठरा हजार सातशे बारा मताचं लीड घेतलं होतं. परभणी लोकसभा मतदारसंघातला सहावा आणि शेवटचा विधानसभा मतदारसंघ आहे तो म्हणजे घनसावंगी. राष्ट्रवादी काँग्रेसच्या शरद पवार गटाचे rajesh tope यांचा हा विधानसभा अगदी एक हाती वर्चस्व आहे. विरोधी पक्षाचा उमेदवार कुठल्याही पक्षाचा असो किंवा कुठलाही पक्ष समोर असो, rajesh tope हे निवडून येतातच. मागील सलग तीन टर्म मध्ये rajesh tope या मतदारसंघात आमदार म्हणून निवडून आलेले आहेत. सलग दोन हजार नऊ पासून rajesh tope या विधान rajesh tope यांच्या विरोधात शिवसेनेने अनुक्रमे बळीराम उदान, विलासराव खरात, अर्जुन खोतकर यांसारखे उमेदवार असताना सुद्धा rajesh tope यांनी हा विजय मिळवलेलाच आहे. मागच्या लोकसभेच्या वेळी संजय जाधव यांना घनसावंगी मतदारसंघातून नव्वद हजार तीनशे पंच्याण्णव मतं मिळाली होती, तर rajesh vitekar यांना सहासष्ट हजार एकशे तीन मतं मिळाली होती, तर आलमगीर मोहम्मद खान यांना एकवीस हजार आठशे पंच्याऐंशी मतं मिळाली होती. संजय जाधव यांनी या मतदारसंघात चोवीस हजार दोनशे ब्याण्णव मताचं लीड घेतलं होतं. थोडक्यात काय तर सहा पैकी जिंतूर, गंगाखेड, परतूर, घनसावंगी या चार विधानसभेच्या मतदारसंघात सेनेच्या संजय जाधव यांना लीड होतं, तर परभणी आणि पाथरी या विधानसभा मतदारसंघात rajesh vitekar यांना लीड होतं. त्यानंतर आता आपण बोलूया शेवटच्या आणि आपल्या पाचव्या पॉईंट बद्दल, तो म्हणजे सध्याची राजकीय समीकरणे. ठाकरे गटाकडून संजय जाधव उर्फ बंडू जाधव हेच उमेदवार असतील हे जवळपास निश्चित आहे. इथे शिंदे गटाची ताकद नसल्याने इथे शिंदे गटाकडून देखील सक्षम असा उमेदवार नाही. भाजपकडून रामप्रसाद बोर्डीकर यांनी ताकद जरी लावली असली तरी ते प्रभावी असे उमेदवार असतील असं वाटत नाही. अशा वेळी ही जागा अजित पवार गटाकडे जाईल आणि इथून rajesh vitekar यांनाच उमेदवारी मिळेल असा एक अंदाज आहे. rajesh vitekar यांची जमेची बाजू म्हणजे मतदारसंघात सध्याची असलेली परिस्थिती. गेल्या वेळी भाजप आणि शिवसेना या युतीच्या विरोधात लढून सुद्धा rajesh vitekar यांनी टफ फाईट दिली होती. गेल्या वेळी वंचितच्या उमेदवाराला मिळालेली दीड लाख मतं आणि पन्नास हजार मतांनी झालेला पराभव बघता यावेळी विटेकर हे नक्कीच पुढे असतील असं म्हणता येतं. या मतदारसंघातली दुसरी महत्वाची गोष्ट म्हणजे मराठा आरक्षणाचा असणारा वातावरण या मतदारसंघात प्रभावी असणार आहे. ओबीसी मतदार भाजपच्या मागे पर्यायाने राष्ट्रवादी आणि अजित पवार गटाच्या गटांना मदत करताना दिसू शकतो, तर दुसरीकडे मराठा मतदार हे ठाकरेंच्या शिवसेनेला जाईल का हे प्रश्न निश्चितपणे आहे. तर या मतदारसंघाचे दुसरं वैशिष्ट्य म्हणजे या मतदारसंघात हिंदुत्ववादी मतांसोबतच मुस्लिम आणि दलित मतदारांचंही प्रमाण जास्त आहे. त्यामुळे विटेकर यांनी जर या सर्वांना सोबत घेतलं तर त्यांना विजय वरली सगळी समीकरणं बघता त्यांचा विजय नक्की होईल असं म्हणता येतं. त्यामुळे राष्ट्रवादीच्या अजित पवार गटाला मराठवाड्यातील नंबर एकची जागा म्हणून परभणीकडे बघता येतं. तुम्हाला काय वाटतं, परभणीचा निकाल नेमका काय लागेल आणि आपली ही नवीन सिरीज तुम्हाला कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच माहितीपर व्हिडिओसाठी डीसी मराठी या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब नक्की करा.